Atma Malik international school शहापूरच्या विद्यार्थी व शिक्षकांनी शहापूर तालुका पातळीवर विज्ञान प्रदर्शनात द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवत दमदार कामगिरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तालुकास्तरीय 52वे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन डोलखांब शहापूर येथे नुकतेच पार पडले. या विज्ञान प्रदर्शनामध्ये आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल शहापूरचे विद्यार्थी तिवारी नवनीत निरंजन, लोखंडे दक्ष विठ्ठल आणि कवठणकर यश हेमंत या विद्यार्थ्यांनी आपत्ती व्यवस्थापन या विषयावर प्रकल्प सादर केला. सदर प्रकल्पात शहापूर तालुक्यातून तृतीय क्रमांक प्राप्त झाला असून त्याची जिल्हा पातळीसाठी निवड झाली आहे. तसेच विज्ञान शिक्षिका सौभाग्यवती सारिका धरम यांच्या शैक्षणिक साहित्यानं द्वितीय क्रमांक मिळवला आहे. शहापूर तालुक्यातून असंख्य विद्यार्थ्यांनी सदर प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवला. परमपूज्य सद्गुरू आत्मामालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादाने विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट कोकमठाणचे माननीय अध्यक्ष श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब व शाखा शहापूरचे कार्याध्यक्ष माननीय श्रीमान उमेशजी जाधव साहेब, स्थानिक व्यवस्थापन समितीचे सदस्य, इतर पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाने सदर विद्यार्थी व शिक्षक यांनी यश मिळवलं आहे. सदर विज्ञान प्रदर्शन सहभागासाठी प्राचार्य श्री कैलास थोरात, उपप्राचार्य दीपाली खांडगे, सौभाग्यवती सारिका धरम आणि योगिता धेनक यांनी अथक परिश्रम घेतले आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण चोबेंसह संपादक सागर आहिरे, कोकमठाण.